काँग्रेसची लाट होती, पण या लाटेत देखील आपापला वार्ड महायुतीचे भाजपसोबत राखल्याचे उत्तर तालुक्यातील बऱ्यापैकी गावात दिसून आले. सोलापूर लोकसभा निवडणुकीत उत्तर सोलापूर तालुक्यात गावागावात प्रणिती शिंदेंची लाट दिसून आली. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेतील झालेल्या चुका सुशीलकुमार शिंदेंनी निस्तारल्याचे दिसून आले. उत्तर सोलापूर तालुक्यातील एकूण चोवीस गावांपैकी फक्त हिप्परगा या एकाच गावातील बूथ क्रमांक दोनशे अठ्ठ्याऐंशीवर भाजपला फक्त चौतीस मतांची आघाडी मिळाली. तालुक्यातील चोवीस गावात प्रणिती शिंदेंचे वर्चस्व दिसून आले. उत्तर तालुक्यातील बोटावर मोजण्याइतक्या म्हणजे चोवीसपैकी फक्त सहाच गावात प्रणिती शिंदेंना दोन आकडी लीड मिळाला. बाकीच्या अठरा गावातील बूथवर तीन आकडी आघाडी मिळाली आहे. त्यापैकी बीबी दारफळ बूथ क्रमांक दोनशे बासष्टवर एकोणनव्वद मतांची आघाडी काँग्रेसला मिळाली. या बूथवर बीबी दारफळचे शिवाजी पाटील यांचे वर्चस्व असल्याचे काँग्रेसला तीन आघाडी लीड गाठता आला नाही. अकोलेकाटी येथेही बूथ क्रमांक दोनशे चौसष्टवर फक्त नव्वद मतांच्या आघाडीवर काँग्रेसला समाधान मानावे लागले. दोनशे चौसष्ट बूथवर युवा सेनेचे तालुका प्रमुख अतिश गवळी यांनी काँग्रेसचा लीड कमी केला. मार्डी येथील बूथ क्रमांक अनुक्रमे दोनशे सहासष्ट व दोनशे सदुसष्टवर सतरा व सहा मतांची आघाडी काँग्रेसला मिळाली. मार्डीमध्ये भाजपचे दिग्गज नेते इंद्रजित पवार यांच्या प्रभावाने काँग्रेसला अधिक मते घेता आली नाहीत. कारंबा येथील बूथ क्रमांक दोनशे एक्क्याऐंशीवर काँग्रेसला त्रेपन्न मताची आघाडी मिळाली. या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य विनायक सुतार यांच्यामुळे काँग्रेसला तीन आकडी आघाडी मिळाली नाही. यानंतर हिप्परगा, हगलूर या गावात देखील तीन बूथवरही काँग्रेस तीन आकडी आघाडी मिळवू शकली नाही. उत्तर सोलापूर तालुक्यातील वरील सहा गावे वगळता प्रत्येक बूथवर काँग्रेसने शतक पार केले आहे. प्रणिती शिंदे यांच्या लाटेत देखील या सहा गावातील लोकांनी आपल्या स्थानिक नेत्यांवर विश्वास दाखवून दिल्याचे दिसून आले.